Bharat Loktantra twenty four न्यूजवर आम्ही ही बातमी दाखवणार आहोत. त्याचा हेतू सामाजिक स्वास्थ्य बिघडवणं मुळीच नाही, तर लोकशाही तत्वावर चालणाऱ्या आपल्या देशात जनतेचे रक्षण करणारे पोलीसच कशा पद्धतीने दादागिरी आणि गुंडगिरी करत आहेत ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. बातमी पाहिल्यानंतर क्रोधित न होता चिंतन करण्याची गरज आहे, हे या निमित्तानं सांगावंसं वाटतं. रस्त्यावर नमाज पठणावरून गोंधळ, पोलीस कर्मचारी मारली लाथ. नमाज पठण करणाऱ्या तरुणाला एका पोलीस कर्मचाऱ्यानं लाथ मारल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. राजधानी दिल्लीतील इंद्रलोक भागातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये रस्त्याच्या कडेला नमाज पढणाऱ्या व्यक्तीसोबत एक पोलीस कर्मचारी अनादराने वागताना दिसत आहे. दिल्ली पोलिसांचा हा पोलीस नमाज पढणाऱ्या व्यक्तीला हटवण्यासाठी त्याला लाथ मारताना दिसत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर दिल्ली पोलिसांनी कडक कारवाई करत पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित केलं. इंद्रलोक इथे नमाज पढणाऱ्या लोकांना लाथ मारल्याबद्दल दिल्ली पोलिसांनी आपल्या उपनिरीक्षकाला निलंबित केले, असे एका अधिकाऱ्याने सांगितले. रस्त्यावर शुक्रवारची नमाज अदा सुरू असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. दरम्यान एक पोलीस कर्मचारी गैरवर्तन करताना दिसला. पोलीस कर्मचारी नमाज अदा करणाऱ्या तरुणाला लाथ मारताना दिसतो. पोलीस कर्मचाऱ्याच्या या कारवाईनंतर घटनास्थळी उपस्थित काही लोक संतप्त झाले आणि गोंधळ सुरू झाला. घटनास्थळी उपस्थित लोकांनी पोलीस कर्मचाऱ्याला घेराव घातला. त्याचवेळी घटनास्थळी उपस्थित काही लोकांनी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर केला. पोलीस कर्मचाऱ्याच्या या कृतीनंतर हळूहळू नमाज अदा करणारे मुस्लिम समाजातील लोक मोठ्या संख्येने जमा झाले आणि त्यांनी पोलीस कर्मचाऱ्याला तसे करण्यापासून रोखण्यास सुरुवात केली. तसेच लोकांनी दिल्ली पोलिसांच्या विरोधात घोषणाबाजी सुरू केली. या काळात वाहतूक ही विस्कळीत झाली होती. त्यानंतर दिल्ली पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि वातावरण शांत केलं. आणखी तणाव टाळण्यासाठी त्या भागातील इंटरनेट सेवा बंद करण्यात आली. दिल्ली पोलीस प्रशासनाने मात्र या घटनेची गंभीर दखल घेतली असून संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करून खऱ्या अर्थाने शांती, निस्वार्थ सेवा आणि न्याय या ब्रीदशी एकनिष्ठ असल्याचा आदर्श पोलीस खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निर्माण केलाय. त्याबद्दल दिल्ली पोलिसांचे मनापासून अभिनंदन.
हुई थी. उस वीडियो में जो पुलिसकर्मी दिख रहे हैं, उनके खिलाफ एक्शन लिया गया है और अ, अ, जो पुलिस पोस्ट इंचार्ज थे, उनको सस्पेंड कर दिया गया है. डिसिप्लिनरी एक्शन लिया जा रहा है. सिचुएशन थी वो अब नॉर्मलाइज हो गई है और हम लोकल लोग हैं, उनके साथ मिलके ये मैसेज हमने सबको पहुंचाया है कि जो इलाके की अ, कानून व्यवस्था है और जो इलाके का लॉ एंड ऑर्डर है, वो मेंटेन करना है. और अब काफी लोग यहाँ से जा चुके हैं, ट्रैफिक भी खुल चुका है और सिचुएशन नॉर्मलाइज हो गई है. लोकल लोगों के साथ हम मिलके ये काम कर रहे हैं.